नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र कोहळे, राहणार वरुड, पार्श्व innoveg कंपनी इंदोर या कंपनीमध्ये मी एक प्रतिनिधी म्हणून काम करतो. मी मागच्या वर्षी वरुड आणि मोर्शी तालुक्यामध्ये Innoveg 108 आणि seed gold ही व्हेरायटी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना पेरण्यासाठी दिली होती. त्याबद्दलच सीड गोल्डबद्दल शेतकऱ्याचे काय म्हणणे आहे ते जाणून घेण्यासाठी आज मी श्री गोपालजी कुसरे सर यांच्या घरी आलेलो आहे. आपण त्यांनाच विचारूया की seed gold ही व्हेरायटी त्यांना कशी वाटली. नमस्कार सर.
नमस्कार. मी मागल्या वर्षी Parshv Genetics नावाची जी इंदोरची कंपनी आहे त्या कंपनीचा seed gold या बियाणाचा सोयाबीनसाठी वापर केला होता. त्या सोयाबीनच्या वाणामध्ये एक वैशिष्ट्य जाणवलं की ती रोग प्रतिकार शक्ती त्यामध्ये सर्वात जास्त आहे. जो हळदी जो जो आजार होतो तो सहसा त्यामध्ये होत नाही. रोग प्रतिबंध चांगल्या प्रकारचा करते. ॲव्हरेजली पण चांगली आहे, कारण खालून तर वरपर्यंत सर्वत्र शेंगाच होत्या. पांढऱ्या फुलाची जात आहे ती आणि उत्पादनामध्ये सगळ्याच इतर सोयाबीनपेक्षा चांगली वाटली, कारण माझा त्या मागच्या वर्षी त्या सोयाबीनसोबत मी पेरली असल्यामुळं मला जास्त त्याचा अंदाज आला. म्हणून इतर शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की Parshv Genetics नावाची इंदोरची जी कंपनी आहे त्याचा सोया गोल्ड ही जी जात आहे या जातीचा वापर जर केला तर शेतकऱ्याला त्याचा चांगला जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो. आर्थिक उत्पादनामध्ये वाढही होऊ शकते, रोगप्रतिबंधक तर आहेच त्याच्यामध्ये आणि खर्च फारसा होत नाही. ते कमी खर्चाचं एक वाहन आहे.